मंत्र्यांच्या बंगल्यावरून आता वाद झाल्यानंतर आमदार निवासावरून सुद्धा वाद सुरू झालेला आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आमदार निवासस्थानासाठी आता आमदारांमध्ये खडाजंगी होते. सार्वजनिक बांधकाम विभागातील संबंधित अधिकाऱ्यांसमोरच आमदारांमध्ये शाब्दिक चकमक झाली अशी माहिती मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानासोबतच आमदार निवासाचा सुद्धा आता तिढा ऐरणीवर आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. Mahayuti सरकार स्थापन होऊन तीन महिने उलटलेत, मात्र तरी सुद्धा अनेक नवनिर्वाचित आमदार निवासस्थानाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक माजी आमदार आणि मंत्र्यांनी आमदार निवासातील खोलीचा ताबा अद्याप सोडलेला नाहीये आणि त्यामुळे आता नव्या आमदारांची गैरसोय होते अशी माहिती समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, आता आमदारांमध्ये निवासस्थानावरून खडाजंगी झाली आहे, काय एकूण अपडेट्स आहेत?
श्वेता, विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक आमदार पराभूत झाले आणि त्यांच्या जागी नवे आमदार निवडून आले, परंतु अजूनही काही जुन्या आमदारांनी आमदार निवासातील आपल्या खोल्यांचा ताबा सोडलेला नाही. काही मंत्र्यांनी देखील आपल्या खोल्यांचा ताबा सोडलेला नाही. त्यामुळे नव्या आमदारांची गैरसोय होते आणि खरं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळामध्ये मुंबईत राहायचं कुठं हा प्रश्न आमदारांसमोर आता निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवरती काही आमदारांची आणि काही आमदारांची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समोरच शाब्दिक चकमक झाली आहे. बंगल्यांच्या नंतर आता आमदार निवासातील खोल्यांचा मुद्दा देखील प्रकर्षानं पुढे येतोय. या सगळ्या माजी आमदारांना आणि मंत्र्यांना, जे माजी मंत्री होते त्यांच्या खोल्या आमदार निवासामध्ये अजूनही त्यांच्या नावावरती आहेत, त्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत या खोल्या सोडण्याचे च्या संदर्भामध्ये विधिमंडळाच्या कार्यालयाकडनं नोटीस देण्यात आली आहे. त्यामुळे जोपर्यंत हे आमदार, माजी आमदार खोल्या सोडत नाहीत तोपर्यंत नवनियुक्त आमदारांना राहण्याची सोय कुठेही होणार नाही आणि यामुळे कुठेतरी.
अगदी हम्म हम्म अगदी, त्यामुळे आता यावर काय नेमका तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद ओम, आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.